गोकुळ दूध संघाच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील करमाळा इथल्या लिंबेवाडीत सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. सुमारे साडेसहा मेगावॅट वीज निर्मितीच्या या प्रकल्पाला जमिनीसह तेहतीस कोटी रुपये खर्च येणार आहे. मात्र एका खाजगी कंपनीच्या सोलर पार्कमध्ये एवढी मोठी गुंतवणूक करण्याचं कारण काय, अशी विचारणा दूध उत्पादक शेतकऱ्यांमधून होऊ लागली आहे.
गोकुळ दूध संघानं तेहतीस कोटी तीस लाख रुपये खर्चून सोलर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतलाय. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील लिंबेवाडी इथं पुण्याच्या सार्जन रियालिटीज प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी दोनशे एकर जागेत सोलर ऊर्जा प्रकल्प उभारणार आहे. या ठिकाणी गोकुळ दूध संघानं अठरा एकर जमीन खरेदी केली आहे. त्या जागेवर साडेसहा मेगावॅट वीज निर्मितीचा प्रकल्प गोकुळ दूध संघ उभारणार आहे. आज या प्रकल्पाच्या कामाचा शुभारंभ झाला. जमीन खरेदीसह या प्रकल्पाला तेहतीस कोटी तीस लाख रुपये खर्च येणार आहे. गोकुळ दूध संघाला वर्षाला वीज बिलापोटी सुमारे तेरा कोटी रुपये भरावे लागतात. या प्रकल्पामुळे वीज बिलात चाळीस ते पन्नास टक्के बचत होईल असा दावा केला जातोय. जुलै अखेरपर्यंत हा प्रकल्प कार्यरत होईल असंही सांगितलं जात आहे. मात्र एका खाजगी कंपनीच्या प्रभावात होणाऱ्या प्रकल्पामध्ये गोकुळसारख्या दूध संघानं एवढी मोठी गुंतवणूक करण्याचं कारण काय, असा प्रश्न दूध उत्पादकांना पडलाय.